मान्य सदस्य भास्कर जाधव.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्याद्वारे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत या ठिकाणी मुद्दा मांडू इच्छितो. राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर वसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदा पदांवर सुमारे साठ हजार कर्मचारी अत्यल्प वेतनामध्ये काम करत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अनेकदा आंदोलने, मेळावे, मोर्चे तसेच अधिवेशनाच्या माध्यमातून आवाज उठवून शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न वारंवार केला आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेळोवेळी झालेल्या आंदोलनात, मोर्चात आणि अधिवेशनात उपस्थित राहून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय ग्रामविकास मंत्री यांनी मार्गदर्शन केले आहे व आश्वासने देखील दिलेली आहेत. अनेकदा शासकीय बैठकीमध्ये बैठकी देखील झाल्या आहेत. मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात अद्याप निर्णय होऊ शकलेला नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करावी, त्यांना निवृत्ती वेतन लागू करून उपदर लागू करावे, या त्यांचे भविष्य निर्वाह निधीची रक्कम कामगार भविष्य निर्वाह निधी संघटन म्हणजेच ई पी एफ कार्यालयात जमा करण्यात यावी, त्यांना सुधारित वे किमान वेतन लागू करण्यात यावे, वेतनासाठी लादलेली वसुलीची अट रद्द करण्यात यावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधात सुधारणा करावी, अशा काही प्रमुख मागण्या या कर्मचाऱ्यांच्या असून तेच त्यासाठी ते वारंवार संघर्ष व पाठपुरावा करत आहेत. परंतु त्यांच्या या मागण्यांवर निर्णय घ्यायलाच अद्यापपर्यंत सरकारकडून झा- निर्णय झालेला नाही. सातत्याने केवळ आश्वासनं देऊन वेळ मारून नेण्यात येते असत असल्यानं राज्यभरात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड निराशेचे व असंतोषाचे वातावरण लक्षात घेऊन त्यांच्या या मागण्या तात्काळ मान्य करून त्यांना दिलासा द्यावी अशीही मागणी मी या औचित्याद्वारे करत आहे, शासनाकडे करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.